सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad 410201.
हो, ब्लास्टिंग पण होते, घरांना तडे गेलेत आमच्या, परत रोडचे कामं चालू आहेत, ते कामं नाही, बोरिंगचं पाणी गेले. आम्ही कितीतरी वेळा गेलो तिकडे बोगद्यावरती, सगळ्या महिला जातो की आमच्या समस्यांचं काहीतरी हे करा ना निवारण तुम्ही. ते नुसते बोलतात हो हो. आमचं पाणी तिकडून येतो, तर पाणी येतो तर त्याचे पण सारखे सारखे फोडून टाकतात पाईप.
उपोषण दोन वेळा केले.
दोन वेळा उपोषणला बसलो, पाण्याची काहीच सोय नाही आमच्याकडे.
या ठिकाणी रेल्वे नव्याने सुरू झालेली दुसरी लाईन करताना खरं तर इंजिनियर रेल्वेचे प्लॅनिंग न करता दोन्ही गावांचा संबंध तोडलेला आहे. ठीक आहे, विकास काम करताना गावकऱ्यांचा कुठलाही याला विरोध नाही आहे, पण झालेल्या या बोगद्याच्या रेल्वेमुळे नुकसान जे तडे गेलेले आहे, पाणी इथं खूप मोठ्या प्रमाणात टंचाई निर्माण झालेली आहे. गेल्या मागच्या रेल्वेच्या आम्हाला पलीकडे येणाऱ्यासाठी रस्ता ब्रिज न करून असंच काम सोडून गेलेले आहे. आता नवीन ब्रिज रेल्वेला आम्ही मागणी करतोय का झालेलं नुकसान आमचं भरपाई मिळावी, पाण्याची सोय आमची मिळावी, रस्ता आम्हाला मिळावा. यासाठी गावचे सरपंच प्रवीणताई बोराडे यांनी साखळी उपोषण केलं. साखळी उपोषणाच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रेल्वे आणि कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने तहसीलदारांनी आम्हाला लेखी निवेदन दिलं का झालेलं नुकसान आम्ही तुम्हाला या ठिकाणी भरपाई करून देऊ, पण शब्द पाळला नाही. गेले आम्ही 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर, 2 महिने, 4 महिने, असे 4 महिने आम्हाला त्यांनी कुठलाही प्रतिसाद न देता शेवटीला संविधानाच्या मार्गाने शासनाच्या वेटीस याला वाचा फोडण्याकरता आम्ही परत अमर उपोषण या सरपंच आज 18 तारखेला बसलेले आहेत. तरी या ठिकाणी आमची गावड्यांची अशी मागणी आहे, झालेलं नुकसान आणि होणारं नुकसान भविष्यातली आणि येणाऱ्या पाणी टंचाई समस्या आणि येण्या जाण्याकरता शेतकऱ्यांना रस्ता मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. एक छोटीशी मागणीसुद्धा आमचा प्रशासक वाट बघतोय जीव जाण्याची का, किंवा आम्ही एवढं उपोषण करूनसुद्धा आम्हाला ह्याचा न्याय मिळत नाही. याकरताना इथं खूप मोठा या ठिकाणी असंतोष आहे लोकांच्या मनामध्ये. त्यामुळं आम्हाला हे लवकर लवकर भरपाई मिळण्याशिवाय आम्ही अमर उपोषण सोडणार नाही.
कर्जत रेल्वे नवीन जी मार्ग जो सुरू झालेला आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत आहे आणि त्या ब्लास्टिंगमुळे हलिवली किरवली जे दोन्ही गावं आहे त्या गावातील लोकांच्या घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. तसेच पाण्याची समस्या जी आहे ती निर्माण झालेली आहे, कारण बोरवेलचं पाणी, अनेक बोरवेलचं पाणी गेल्यामुळे किरवली गावात तर आजही दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे या सगळ्यासाठी आम्ही 15 ऑगस्ट रोजी जे साखळी उपोषण केलं होतं की जी आमची नुकसान भरपाई झालेली आहे ती आम्हाला देण्यात यावी, परंतु रेल्वे प्रशासन आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांच्या वतीने त्यावेळेस तहसील साहेबांनी जे काही लेखी स्वरूपात जे आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता आजपर्यंत म्हणजे 4 महिन्यानंतरही झालेली नाही. अक्षरशः तहसीलदार साहेबांच्या कडे आम्ही अनेक फेऱ्या मारून देखील या गोष्टीची कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेली नाही. फक्त करतो, होईल, मीटिंग घेतो, भेटूया, बोलूया एवढ्या शब्दाच्या पलीकडे तहसीलदार साहेबांनी कोणतेही आम्हाला आश्वासन दिले नाही. आणि शेवटी आम्हाला सांगितलं की आता आमच्या हातात काहीच नाही, तुम्ही आपल्या जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार नोंदवा. मग तुमचं काय काम आहे?